हातात एक पाटी आहे आणि त्याच्यावर काही वाक्य लिहिलेले आहे. चला, कोण वाचून दाखवतोय वाक्य?
Sir, me.
हा, चल वाच बघू कोणते.
Look at the.
हा,
This is a. That is a. It is a. I like. I don't like.
Okay. पण पुढे रिकामी जागा दिली म्हणजे ते वाक्य पूर्ण झालेलं नाही.
Nine.
ते वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याकडे असे कार्ड्स आहेत वेगवेगळे आणि हे कार्ड्स मी तुमच्याकडे पण दिले. दिलेत का?
Oh.
दाखवा सगळ्यांनी. ओके, आता मी एक कार्ड घेतो आणि मी वाचून दाखवतो. हा, तर बघा माझ्याकडे कोणतं कार्ड आहे?
Tree.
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 आता मी ट्रीचं कार्ड इथं ठेवलं आणि वाचलं. Look at the tree, this is a tree, that is a tree, it is a tree, I like tree, I don't like tree. Okay, आता मी पास करतो पुढे. चला मयूर बाबा.
Look at the house. This is a house. That is a house. It is a house. I like house. I don't like house.
Very good. चला पुढे.
Look at the book.
This.
This is a book. That is a book. It is a book. I like book. I don't like book. Look at the game. This is a game. That is a game. It is a game. I like game. I don't like game.
Very good.